भाजपच्या ओबीसी मोर्चातर्फे आज दिनांक 24 मे रोजी दुपारी 5 वाजता कोर्ट चौक येथे ममता बॅनर्जी यांच्या प्रतिमेला शाई फेकत जोडे मारो आंदोलन करत भारतीय जनता पार्टीने ममता बॅनर्जी यांचा तीव्र निषेध केला आहे. ममता बॅनर्जी यांनी 40 मुस्लिम जातींना ओबीसीमध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय घेतला असून याबाबत ममता बॅनर्जी यांनी घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात भारतीय जनता पार्टीच्या ओबीसी सेलतर्फे त्यांच्या प्रतिमेवर शाई फेकत जोडे मारत त्यांचा याप्रसंगी तीव्र निषेध करण्यात आला. जळगाव शहरातील कोर्ट चौक येथे हा निषेध करण्यात आला. याप्रसंगी भाजप आमदार सुरेश भोडे, माजी महापौर भारती सोनवणे, भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडी प्रमुख दीप्ती चिरबाडे यांच्यासह भाजप कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात आमदार सुरेश भोडे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
आज या ठिकाणी ममता बॅनर्जी यांच्या प्रतिमेवर या ठिकाणी शाई फेकली आहे. भारतीय जनता पार्टीतर्फे आंदोलन करण्यात आलं.
आज ओबीसी मोर्चाच्या माध्यमातून सर्व आमचे ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष, महिला आघाडीच्या अध्यक्षा, सर्व पदाधिकारी सर्व आम्ही उपस्थित आहोत आणि पूर्ण राज्यभर मला वाटतं आता ओबीसीच्या माध्यमातून आज ममता बॅनर्जीचा निषेध केलेला आहे. त्यांनी ओबीसींच्यावरती अन्याय केलेला आहे. 30 मुस्लिम जाती मला वाटतं त्यांनी ओबीसीमध्ये ॲड केल्या होत्या, त्याचा निषेध म्हणून केला आहे. कोर्टाने सुद्धा त्याचा विखंडन दिलेलं आहे आणि या माध्यमातून आम्ही ममता बॅनर्जीचा निषेध करतोय. भारतीय जनता पार्टी ओबीसींवरती कधीच अन्याय होऊ देणार नाही. त्यांच्याबरोबर आज ओबीसी बरोबर भारतीय जनता पार्टी सतत राहिलेली आहे आणि उद्या सुद्धा त्यांच्यावरती अन्याय होणार नाही याची काळजी भारतीय जनता पार्टी घेईल.
नेमकं कशा स्वरूपाचा अन्याय त्यांनी केलेला आहे, काय सांगाल?
त्यांनी ज्यावेळेला मुख्यमंत्री असताना त्यावेळेला मुस्लिम समाजाच्या जाती त्यांनी ओबीसीमध्ये त्यावेळेला ॲड केल्या होत्या आणि मला वाटतं ज्या वेळेला जे बसत नाही मग कोर्टाने त्याला डिस्क्वालिफाय केले ज्या टाकलेल्या होत्या त्या, आणि मला वाटतं ह्या माध्यमातून जे बसत नाही त्यांनी कायद्याचा दुरुपयोग करून मला वाटतं त्यांना देण्याचा जो प्रयत्न केला म्हणून आज आम्ही त्यांचा निषेध केलेला आहे आणि ओबीसीवरती अन्याय केलेला आहे त्यांनी.
आज काय आज कशा स्वरूपाचा केला निषेध?
हा जो निषेध केलेला आहे, कशा पद्धतीने केलेला आहे?
निषेध म्हणजे त्याच्या आज बॅनर लावून त्याच्या तोंडावरती महिला महागडे काळी शाई शेकलेले, चप्पल त्यांना मारलेली आहे आणि हा निषेध नोंदवलेला आहे. ओबीसी मोर्चाच्या माध्यमातून हा निषेध नोंदवलेला आहे त्यांचा भारतीय जनता पार्टीने.